नमस्कार प्रेक्षकांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत. मग आता मित्रांनो, राकेश त्याच्या गुंडाशी फोनवरती बोलत असतो. राकेश म्हणत असतो की ती रिक्षात बसून निघून गेली म्हणजे काय? तू तिच्यावरती जो धमकीचा दगड फेकलाय ना, त्याने ती चांगलीच हादरली वाटतं. म्हणजे राकेश शलाकाबद्दल बोलत असतो आणि शलाकाच्या घरावरती जो दगड पडलेला असतो ती चिठ्ठी वगैरे सगळं राकेशचंच काम असतं. राकेश आता म्हणत असतो, मला चांगलंच माहिती आहे ती कुठे जाणार आहे. राकेशला माहिती असतं की ती बरोबर ईश्वरीच्या घरी येणार आहे. राकेश आता विचार करू लागतो की इथे पोहोचण्याच्या आत मला सटकावं लागेल, पण मात्र तेवढ्यात समोरनं रिक्षानं लगेच शलाका येते. शलाकाला पाहता राकेश तिच्याकडे आश्चर्याने पाहतच असतो आणि एवढ्यात मेन आश्चर्य म्हणजे शलाकाचं लक्ष इकडे राकेशकडे गेलेलं असतं. आता राकेशला सुद्धा तेच सगळं काही हवं असतं. म्हणजे त्याच्यानंतर शलाका राकेशला पाहते आणि राजेश्वर म्हणत लगेच त्याच्याकडे येऊ लागते. आणि आता इकडे राकेशला सुद्धा माहिती असतं की शलाका त्याच्या मागे येते आणि लगेच तो घरामध्ये शिरतो. शलाका आता दार वाजवत म्हणत असते की दार उघडा, कोण आहात तुम्ही, दार उघडा पटकन. राकेश लगेच तेवढा दार उघडतो आणि गपकन शलाकाला आतमध्ये खेचून घेतो. समोर राकेशला पाहता शलाकाला तर मोठा धक्काच बसलेला असतो. शलाका लगेच विचारते, तू इथे काय करतोयस? राकेश लगेच रागामध्ये शलाकाकडे येतो, तिचं तोंड दाबतो आणि तिला म्हणतो की हो मीच आहे, तुला मी सांगितलं होतं ना की माझ्या आसपास सुद्धा फिरकायचं नाही. तुला मी चांगलंच सांगितलं होतं की तू गावाला निघून जा, माझं अजिबात नाही ऐकलं आणि हट्टाला पेटून इथेच थांबली. हे बघ, तुला मी शेवटचं सांगतोय, गपचूप मुंबई सोडून आत्ताच्या आत्ता इकडनं निघून जायचं. पण मात्र शलाका सुद्धा आता घाबरत नाही आणि ती राकेशला स्पष्टपणे सांगते की नाही जाणार मी. शलाका तिकडनं निघून जाऊ लागते, पण मात्र राकेश लगेच तिचा हात पकडतो आणि तिला म्हणतो की तुला हे सगळं सोपं वाटलंय का? आणि तिचा हात पकडून लगेच तिला खेचून घेतो. शलाका लगेच खाली पडते. राकेश शलाकाला मारहाण करत असतो, तिचा छळ करत असतो आणि मेन म्हणजे तिला धमकवण्याचा प्रयत्न देखील करत असतो. शलाका सांगत असते, माझ्या जवळ ना लांब हो, जोपर्यंत तुझं थोबाड बंद नाही होत ना तोपर्यंत मी तुला इथून सोडणार नाहीये. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे शलाका आलेली नसते, म्हणून नम्रता ईश्वरीला सांगते की शलाकाताईंना फोन करून बघ. तर मग ईश्वरी लगेच इकडे शलाकाला फोन लावू लागते. शलाकाचा फोन तिथेच बाजूला राकेशच्या जवळ पडलेला असतो. ईश्वरी शलाकाला फोन करते आणि लगेच शलाकाचा मोबाईल वाजतो. आता त्याच्यानंतर शलाका काही फोनच उचलत नसते, कारण तिचा मोबाईल राकेशच्या हातामध्ये असतो. राकेश आता ईश्वरीचा नंबर दाखवत म्हणतो की बघ, तुझ्या मैत्रिणीचा कॉल आहे. राकेशने फोन कट करून टाकलेला असतो. ईश्वरीला वाटतं की शलाकाताईंनी असा फोन का कट केला आणि ती आश्चर्याने परत फोन लावू लागते. शलाका राकेशला विचारते, तू फोन का बंद करतोयस? राकेश सांगतो की काय झालं, घाबरलीस का? ईश्वरी फोन लावते पण राकेशने शलाकाचा मोबाईल बंद करून ठेवलेला असतो. नम्रता आणि ईश्वरी या दोघीही घाबरून जातात आणि त्यांना सुद्धा प्रश्न पडतो की नेमकं असा कसा मोबाईल अचानक बंद झाला, काय झालं असेल नेमकं? ईश्वरी शलाकाच्या विचारांमध्ये खूप पॅनिक झालेली असते.
राकेश इकडे शलाकाला म्हणतो, तूच म्हणाली होतीस ना की माझी भीती तुला वाटत नाही, मग आता काय झालं तुला? शलाका सुद्धा निडरपणे राकेशच्या समोर उभी राहते आणि सांगते की नाहीच वाटत मला तुझी भीती. आता शलाकाचं हे बोलणं पाहता राकेश तर भयंकर चिडतो आणि रागातच तिच्याकडे पाहू लागतो. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे ईश्वरी नम्रताला म्हणते की ताई, मला शलाका ताईंची खूपच भीती वाटते ग. त्यात हे राकेशजी सुद्धा फोन उचलत नाहीये. ताई, मी एक काम करते, मी राकेशजी घरी आलेत की नाही ते बघून येते, त्यांची आपल्याला गरज लागेल. आणि त्याच्यानंतर लगेच ईश्वरी राकेशकडे निघून येते आणि मेन म्हणजे राकेशने तर शलाकाला त्याच्या रूममध्ये कोंडून ठेवलेलं असतं. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे अर्णव तर फुल ईश्वरीवरती फिदा असतो. इकडे अर्णवच्या लॅपटॉपवरती ईश्वरीचा फोटो ओपन असतो आणि अर्णव त्या ईश्वरीच्या फोटोकडे असा एकटक बघत असतो. अर्णवला पूजेच्या वेळी घडलेले प्रकार आठवू लागतात आणि जेव्हा अर्णव ईश्वरीला पॉकेट द्यायला गेला होता तेव्हा जयू म्हणाली होती की ती देवळात गेली आहे, आमच्या शेजारचे राकेश आहेत ना त्यांच्याबरोबर. आता राकेशला घेऊन अर्णव तर खूप पॅनिक झालेला असतो. तो विचार करत असतो की कोण असेल हा राकेश आणि ईश्वरी त्याच्याबरोबर का फिरतीये, म्हणजेच की अर्णव जेलेस फील करत असतो. आला त्याला जयूचं बोलणं आठवत असतं की वकील आहे, काही लोक पैशाने श्रीमंत असतात पण मात्र तो माणूस मनाने श्रीमंत आहे. इकडे आता त्याच्यानंतर तेवढ्यात लगेच आता आकाश तिथे येतो आणि उद्याचं शेड्यूल अर्णवला सांगू लागतो, पण मात्र अर्णव या सगळ्या विचारांमध्ये अडकलेला असतो, त्याच्यामुळे त्याचं लक्ष आकाशकडे जातच नाही. आकाश आता परत अर्णवला सांगतो. अर्णवला ती गोष्ट समजते. तेवढ्यात आकाशचं लक्ष अर्णवच्या लॅपटॉपकडे जातं आणि मेन म्हणजे त्याच्यात ईश्वरीचा फोटो स्क्रीनवरती ओपन असतो. हे सगळं पाहता आकाश तर खूपच हसायला लागतो. आता त्याच्यानंतर आकाश अर्णवला म्हणतो, ईश्वरीचा फोटो छान आलाय ना? अर्णव लगेच विचारतो, तिचं काय आता मध्ये? स्क्रीनवरती ओपन केलेला फोटो आकाश अर्णवला दाखवत म्हणतो की हा फोटो छान आलाय. आता हे सगळं आकाशला कळलं, याच्यावरती अर्णवला नेमकं काय उत्तर द्यावं काहीच समजत नाही. अर्णव आता ततमम करू लागतो, ते हे केलं, ते मी हे केलं, असं काहीही कारण आकाशला देऊ लागतो. त्याच्यानंतर अर्णव सांगतो की मी पूजेचे फोटो बघत होतो. आकाश म्हणतो, अरे हो, ते आलंय माझ्या लक्षात. अर्णव विचारतो, काय आलंय तुझ्या लक्षात? आकाश म्हणतो, अरे हेच आलं ना की तू पूजेचे फोटोज बघत होतास. आकाश म्हणतो, एनिवे मला आजी म्हणत होती की तू ईश्वरीच्या घरी पर्स द्यायला गेला होतास, पण मात्र ईश्वरीच घरी नव्हती. आता हे सगळं समजल्यानंतर अर्णव स्वतःशीच विचार करू लागतो, ही आजी पण ना आता सगळ्यांना सांगण्याची काय गरज होती. अर्णव इकडे म्हणतो, काय झालं मग? ही गोष्ट मला माहिती आहे आणि तीच गोष्ट तुम्हाला परत का सांगतोयस? आता त्याच्यानंतर आकाश म्हणतो, तुला एक गोष्ट लक्षात येते का? Business tycoon, most bachelor, the Arnav Rajesh Shirke, the great ASR आपल्या PAच्या घरी पर्स द्यायला गेला होता. त्याच्यानंतर आता आकाशचं बोलणं पाहता अर्णव लगेच म्हणतो, म्हणजे तुला काय म्हणायचंय, आता मीडियामध्ये काय तू याची हेडलाईन बनवणार आहेस का? मग आकाश लगेच म्हणतो, दादा खरंच ग्रेट आयडिया ही. आकाश म्हणतो, अरे मी गंमत करतोय रे, पण ऐक दादा, तू हे सगळं का केलं ना याचा विचार कर. मी तुला असं तसं नाही बोलत आहे, सिरियसली विचार कर. आणि आकाशला नेमकं काय बोलायचं असतं हे काय अर्णवला कळत नाही आणि अर्णव सुद्धा याच्यावरती विचार करू लागतो की खरंच का केलं मी हे सगळं. त्याच्यानंतर अर्णवचं लक्ष लॅपटॉपमध्ये ईश्वरीच्या फोटोकडे जातं अर्णव तो फोटो कट करायला पाहू लागतो, पण त्याचं मन लॅपटॉपवरनं फोटो कट कर असं त्याला सांगतच नाही आणि तो एकटक त्या फोटोकडे पाहू लागतो. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे ईश्वरी राकेशकडे आलेली असते आणि दाराला कुलूप लावलेलं नसतं, म्हणून त्याच्यामुळे तिला समजतं की राकेशजी घरीच आहेत. त्याच्यानंतर ईश्वरी दार वाजवू लागते. आतमध्ये शलाका आणि राकेश हे दोघे असतात आणि दार वाजताना पाहता ते दोघी आश्चर्याने पाहू लागतात. तेवढ्यात तिथे ईश्वरी आलेली असते आणि ती राकेशला आवाज देऊ लागते. आता ईश्वरी दारावरती आहे म्हटल्यानंतर राकेश तर फुल घाबरतो. शलाका लगेच ईश्वरीकडे जाऊ लागते, ईश्वरीला आवाज देऊ लागते, पण राकेश लगेच शलाकाचं तोंड दाब. राकेश शलाकाला धमकी देत म्हणतो की गप्प राहा, नाहीतर तुझं इथे थोबाड फोडेल. त्याच्यानंतर राकेश का दरवाजा उघडत नाही याच्यामुळे ईश्वरीसुद्धा घाबरते आणि राकेशजी राकेशजी दरवाजा वाजवत असा मोठ्याने आवाज देत असते. ईश्वरीला असं ओरडताना पाहता तेवढ्यात बाजूचा माणूस येतो. ईश्वरीला विचारतो की ईश्वरी काय झालं? तर मग आता ईश्वरी सांगू लागते, अहो राकेशजी ना दरवाजाच उघडत नाहीये, मगाशी मी त्यांना फोन केला होता, त्यांनी फोनसुद्धा नाही उचलला. तो माणूससुद्धा राकेश भाऊ दार उघडा असं दार ठोठावत म्हणत असतो. इकडे राकेशने तर शलाकाला फुल आता तिचं तोंड वगैरे दाबून धरलेलं असतं, शलाकाला तो सोडतच नसतो. त्याच्यानंतर राकेश आतमधनं काहीच रिस्पॉन्स देत नसतो. आता राकेशला काय करावं काहीच समजत नसतं, तो फुल घाबरून गेलेला असतो. आता तर इथे मोठा फुल तमाशा झालेला असतो. त्याच्यानंतर आजूबाजूच्या ईश्वरीच्या आवाजाने आता लोकंसुद्धा जमा झालेले असतात आणि विचारत असतात काय झालंय. राकेश दरवाजा उघडत नाहीये म्हणून सगळेच पॅनिक झालेले असतात. आता ते खिडकी दारं उघडण्याचा प्रयत्न करत असतात. इकडे राकेशने शलाकाचं तोंड दाबून धरलेलं असतं. शलाका तिला सोडवण्याचा प्रयत्न करत असते, पण राकेश काय तिला काहीही केल्या सोडत नसतो. राकेश इकडे शलाकाला म्हणत असतो की शलाका गप्प बस. इकडे राकेशचं पितळ आता उघडं पडणार की नाही मित्रांनो, आपल्याला हे पाहायचंच आहे. राकेश तर फुल घाबरून गेलेला असतो. आता त्याच्यानंतर दारंसुद्धा उघडत नसतात आणि खिडक्यासुद्धा. राकेशने इकडे शलाकाचं एवढं जोरात तोंड दाबलेलं असतं, शलाकाला साधा श्वाससुद्धा घ्यायला त्रास होत असतो. पण राकेश काय शलाकाचं तोंड सोडायलाच तयार नसतो. हा नालायक राकेश आता खूपच वाईट कृत्य करत असतो. त्याच्यानंतर शलाकाचा श्वास बंद होतो. डायरेक्टली शलाका शांत होते आणि लगेच ती जमिनीवरती कोसळते. हे पाहता राकेशच्या पायाखालची तर जमीनच सरकते. त्याला आता प्रश्न पडतो की हे शलाका मेली आहे की जिवंत काय माहिती. आणि दुसऱ्या बाजूला इकडे ईश्वरी, ती तर दार ठोठावतच असते, राकेशजी राकेशजी म्हणत ओरडतच असते. आता एका बाजूने राकेशला आड आणि दुसऱ्या बाजूने विहीर झालेली असते. त्याला काय करावं कसं करावं काहीच समजत नसतं. आजूबाजूचे लोकसुद्धा राकेश भाऊ राकेश भाऊ असं ओरडत असतात. मग त्याच्यानंतर आता ते दार तोडण्याच्याच प्लॅनमध्ये असतात. आता शलाकाला पडल्यानंतर राकेश तर घाबरलेला असतो आणि शलाकाला उठवण्याचा प्रयत्न करत असतो. शलाका डोळे उघड, पण मात्र शलाका फुल बेशुद्ध पडलेली असते. शलाका उठत नाहीये, काही रिस्पॉन्स देत नाहीये. हे पाहता राकेश तिचा श्वास चेक करतो तर शलाकाचा श्वासच येत नसतो. आता राकेशला वाटतं की शलाका मेलीये म्हणून. आणि खरंच मित्रांनो, नेमकं शलाकाला काय झालेलं असेल. त्याच्यानंतर आता इकडे राकेश दरवाजा उघडत नाहीये हे पाहता बाहेरच्या लोकांकडे ऑप्शन उरत नाही आणि ते दार तोडायचं ठरवत असतात. राकेश तर इकडे फुल घाबरून गेलेला असतो.
फुल गोंधळून गेलेला असतो. आता ती लोक दरवाजा तोडतायत हे राकेशला समजलेलं असतं. त्याच्यानंतर राकेशला तर फुल गोंधळून घाम आलेला असतो. आता राकेशला काय करावं काहीच समजत नाही. आता त्याच्यानंतर ते माणसं दरवाजा तोडणार तेवढ्यात लगेच राकेश दरवाजा उघडून बाहेर येतो. राकेश असं दाखवतो की तो अंघोळीला गेला होता. ईश्वरी आता सांगते की राकेशजी काय झालं, तुमची तब्येत बरी आहे ना? तर राकेश सांगतो, अहो ईश्वरीजी मी अंघोळीला गेलो होतो, पण हे सगळं काय झालंय? आता बाहेरच्या लोकांना राकेशला पाहता जरा बरं वाटतं, त्यांना धीर येतो. अरे देवा, हे आंघोळीला गेले होते, आम्हाला वाटलं काय झालं काय माहीत. त्याच्यानंतर राकेश फक्त बनियालवरती बाहेर आलेला असतो, म्हणून राकेश आता कपडे घालण्याचं नाटक करत आतमध्ये जाऊन शिरतो, कारण राकेशला खूप घाम आलेला असतो, तो खूप घाबरून गेलेला असतो. त्याच्यानंतर ईश्वरी आजूबाजूच्या लोकांना thank you म्हणते आणि ते लोक लगेच तिकडं निघून जातात. राकेश आता कपडे घालून बाहेर येतो. आता राकेश विचारतो, काय झालं ईश्वरीजी, मी कामावरनं आलो आणि डायरेक्ट आंघोळीला गेलो, कारण बाहेर खूप उकाडा आहे ना. तर ईश्वरी सांगू लागते, हो राकेशजी, मला तुमच्याशी बोलायचं होतं, आपण प्लीज आतमध्ये जाऊन बोलायचं का? तर राकेश घाबरतो आणि हो हो बोलतो. ईश्वरी लगेच आतमध्ये येते आणि आतमध्ये आश्चर्याने शलाका असं म्हणते. राकेश विचारतो, काय झालं शलाकाजींना? तर मग ईश्वरी सांगते, अहो शलाकाजींना आज परत धमकीचा मेसेज आला, त्याच्यामुळे शलाकाजी खूप घाबरलेल्या होत्या, आपण त्यांना भेटायचं का? राकेश म्हणत असतो, आता तुम्ही त्यांना फोन करून बघा, मला वेळ आहे, त्यांना वेळ आहे की नाही विचारा. हा नालायक राकेश घाणेरड्यापणा करत ईश्वरीला असं दाखवत असतो की जणू काही त्याला माहीतच नाहीये. ईश्वरी म्हणते, राकेशजी मला काहीच कळत नाहीये, त्यांचा मोबाईल बंद आहे. शलाका तिथे असल्याचे राकेशने सगळे पुरावे मिटून टाकलेले असतात, पण मात्र शलाकाच्या हातातली बांगडी झटापटीमध्ये फुटलेली असते आणि त्या बांगडीची काच तिथे पडलेली असते. तेवढ्यात ईश्वरीचं लक्ष तिथे बांगडीकडे जातं. ईश्वरी आश्चर्याने बांगडीकडे पाहू लागते आणि राकेश सुद्धा तिथे पाहत असतो. ईश्वरी बांगडी उचलण्यासाठी खाली बसते, पण या नालायक राकेशने शलाकाला कॉट खाली घालून ठेवलेलं असतं. ईश्वरी खाली बसलेली असते आणि ईश्वरी जिथे बसली असते तिथून शलाका अशी सहज दिसेल, पण मात्र ईश्वरीचं तिकडे लक्षच गेलेलं नसतं. ईश्वरी राकेशला विचारते की कोणाची ही बांगडी? राकेश ईश्वरीच्या हातातली बांगडी घेत म्हणतो, अहो ईश्वरीजी, मी काही पुराव्यासाठी वस्तू गोळा करत होतो केसच्या संदर्भामध्ये, त्यातलीच ही बांगडी. ते सगळं जाऊ द्या, पण तुम्ही काय म्हणत होतात? ईश्वरी सांगू लागते की राकेशजी मला खरंच खूप टेन्शन आलंय, म्हणजे त्यांच्या नवऱ्यांनी त्यांना काही केलं तर नसेल ना? अहो राकेशजी त्या माझ्याच घरी यायला निघाल्या होत्या. आणि शलाकाच्या विचारांमध्ये ईश्वरी खूप पॅनिक झालेली असते. राकेश ईश्वरीला सांगत असतो की तुम्ही टेन्शन घेऊ नका, पण मात्र मलाही कळत नाहीये की त्या कुठे अडकल्या असतील. ईश्वरी राकेशला म्हणते की मला वाटतंय आपण आत्ताच्या आत्ता त्यांना शोधायला जायला हवं, प्लीज राकेशजी चला ना माझ्यासोबत. राकेश सांगतो की तुम्ही पुढे व्हा, मी आलोच. ईश्वरी सांगते की लवकर या. आणि मग त्याच्यानंतर ईश्वरी लगेच तिकडनं निघून जाते. आता इकडे राकेश या शलाकाला पाहता तर तो खूपच घाबरून गेलेला असतो.
नेमकं आता राकेश शलाकाचं काय करणार हे पुढे आपण पाहणारच आहोत. तर मग मित्रांनो, उद्याच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, ईश्वरी ऑफिसमध्ये आल्यानंतर अर्णवचे आभार मानत म्हणते की खरंच सर खूप thank you, तुम्ही रात्री येऊन माझी पर्स दिली. तेवढ्यात तिथे लावण्य असते, ती ईश्वरीचं बोलणं ऐकता ती भयंकर चिडते. लावण्य अर्णवला तिच्या केबिनमध्ये बोलून घेते आणि सांगते, यार या कंपनीमध्ये माझे मॉमचे खूप शेअर्स आहेत. ही कंपनी जेवढी तुझी आहे तेवढी माझ्या मॉमची सुद्धा आहे. अर्णव सांगतो की तू कंपनी जॉईन करताना तुझ्या मॉमने मला सांगितलं होतं माझी मुलगी आहे म्हणून स्पेशल ट्रीटमेंट द्यायची काहीच गरज नाही आहे. आता त्याच्यानंतर लावण्या सांगते की यार तू माझा सारखा सारखा इन्सल्ट करतोयस, मी काय ईश्वरी देसाई नाही आहे. अर्णव म्हणतो तेच, तू ईश्वरी देसाई नाही आहे आणि तुझी ईश्वरी देसाईशी कंपॅरिझन होऊ शकत नाही कारण ती खूप बेटर आहे. तर मग हे ऐकल्यानंतर लावण्या भयंकर चिडते आणि ईश्वरीला ऑफिसमधनं घालवायचं हे ठामपणे ठरवते. तर मग मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.